बातमी आहे यवतमाळमधून. यवतमाळमध्ये बच्चू कडूंसह 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. satbarakora पदयात्रेची महामार्गावर समारोप सभा घेतल्यानं हा गुन्हा दाखल झालाय. नागपूर तुळजापूर महामार्गावरील वाहतूक यामुळे 3 तास ठप्प झाल्याचा दावा करण्यात येतोय. राष्ट्रीय महामार्ग रोखून धरल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. तर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी ही पदयात्रा काढली होती. या पदयात्रेदरम्यानच नागपूर तुळजापूर महामार्गावर हा ठिय्या देण्यात आला. त्यानंतर महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आणि यामुळेच हा गुन्हा दाखल केला. तर बच्चूसह 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.